रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील हुमरवणेवाडी या अतिशय दुर्गम भागात जाण्यासाठी गेले कित्येक वर्ष रस्ता नव्हता. रस्त्याअभावी होणारी नागरिकांची गैरसोय दाखवणारा व्हिडिओ ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ मांडवकर यांनी विविध समाज माध्यमांवरती प्रसारित केल्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील झाला होता. त्यानंतर या व्हिडिओची दखल माझं कोकणने घेतली आणि तेथील ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत यावर बातमी प्रसारित करण्यात आली. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी दखल घेतली. तात्काळ ग्रामस्थांनी भेट घेऊन तेथील ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या कार्यकाळात तब्बल अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. आज पालू हुमरवणेवाडीपर्यंत जाणारा कच्चा रस्ता पूर्ण झाला असून खासदार विनायक राऊत यांनी पुन्हा एकदा पालू हुमरवणेवाडी येथे भेट दिली. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. तसंच खासदार विनायक राऊत यांचा सत्कार देखील करण्यात आला. लवकरच संपूर्ण रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण करून दिले जाईल आणि एस टी बस देखील सुरू करून देऊ असे आश्वासन यावेळी खासदार विनायक राऊत यांनी ग्रामस्थांना दिले.
पण तुम्हाला वाटलंय ना तुमच्या घरापर्यंत रस्ता आला? हा आला, पण एवढ्यावरच नाही थांबणार. तो रस्ता चांगला डांबराचा गुळगुळीत बनवून देणार. आणि या पावसाच्या अगोदर आम्ही बघतो निदान त्याच्यावर खडीकरण करून बीबीएम वगैरे करायचा प्रयत्न करणार आणि पावसाळ्याच्या नंतर अजून त्याच्यावर मग तो सिलकोट कार्पेट वगैरे करून चांगल्या पद्धतीचा तो रस्ता होणार. पण मला खात्रीने सांगतो तुम्हाला, पुढच्या वर्षीच्या महाशिवरात्रीला येऊ त्यावेळेला ह्या गावामध्ये एस टी सुद्धा येईल अशी मला खात्री आहे. तुमच्या गाड्या आहेत का सगळ्यांच्या? मग एस टी पाहिजे ना? हा, एस टी आली तर हवीच की नाही? नक्कीच एस टी सुद्धा आलीच पाहिजे. माचाळला आज मला बरं वाटलं की मोठमोठे ट्रक सुद्धा जायला लागले. मला भीती होती माचाळला ट्रक जातील की नाही, जातील की नाही. अजून थोडासा रस्ता मधला राहिलाय तो, इथे सुद्धा तुमचा सुरुवातीचा भाग राहिलाय तो सुद्धा करून देणार.
आज साहेब आपल्या चिंचोटी हुमरवणेवाडीमध्ये गेले भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे झाली तरी अद्याप रस्ता नव्हता आणि हा रस्ता नसल्यामुळे नऊ नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी मी हा व्हिडिओ ज्यावेळी व्हायरल केला आणि या व्हिडिओची दखल आपल्या kokan चॅनलचे पत्रकार वर्धेसाहेब यांनी या ठिकाणी येऊन पूर्णपणे या वाडीचा पाहणी केली व ती बातम्या आपल्या माध्यमातून लागली. आणि त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार साहेब हे या ठिकाणी काही दिवसातच आले आणि येऊन त्यांनी ज्या आम्हाला शब्द दिला आणि तो शब्द दिल्यानंतर आज आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी हा रस्ता कच्चा गावामध्ये पोचलेला आहे आणि उर्वरित काम हे प्रगतीपथावरती आहे. आणि आजचा दिवस हा आमचा दिवाळी असल्याचं आम्हाला सर्वांना वाटतं आहे. आणि या ठिकाणी खासदार साहेब येऊन त्यांनी ज्याला आम्हाला शब्द दिला होता की रस्ता झाल्याशिवाय मी आम्ही येणार नाहीत या गावामध्ये, तो शब्द आज त्यांनी पार पाडला. त्यामुळे मी या ठिकाणी हुंबरवणेवाडी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी आमदार आपले खासदार विनायकजी राऊत साहेब यांचे आभार व्यक्त करतो.